21,15,613 रुपयाची फसवणूक केल्याप्रकरणी ज्ञानराधा मल्टीस्टेटवर माजलगाव येथे पुन्हा एक गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहता Sunil News. सदर गुन्हा हा 15/4/2024 पासून 15/5/2024 पर्यंत घडला आहे. म्हणून या प्रकरणी दिनांक 7 जुलै 2024 रोजी 4 वाजून 30 मिनिटांनी माजलगाव पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती आज दिनांक 7 जुलै 2024 रोजी माध्यमांशी बोलताना देण्यात आली आहे. माजलगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असणाऱ्या ज्ञानराधा मल्टीस्टेटवर माजलगाव येथील संचालकांनी आणि ठेवीदारांचे संगनमत करून जास्त परतावा देण्याचे आमिष दाखवून फिर्यादीची मुदत ठेवी परत न करता त्यांची फसवणूक केल्याप्रकरणी 21,15,613 रुपयाची फसवणूक केल्याप्रकरणी त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती पोलिसांनी दिलेली आहे. फिर्यादी बाळासाहेब अंकुश सोळुंके, वय वर्षे 30, व्यवसाय शेती व नोकरी, राहणार माजलगाव यांच्या फिर्यादीवरून सुरेश कुटे व इतर संचालक मंडळ यांच्या विरोधात कलम 420, 409, 406, 34 भादवीसह कलम 3(4) महाराष्ट्र ठेवीदारांच्या संबंधांचे संरक्षण अधिनियम 1999 नुसार माजलगाव येथील पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक ढाकणे हे करत आहे.